Hi friends, E maths tutorial या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये सेतू अभ्यास इयत्ता आठवी विषय गणित या विषयाची उत्तर चाचणी सोडवणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका. आता आपण चाचणी सोडवायला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. त्यातील पहिला उपप्रश्न, अकरा व तेरा यांचा मसावी डॉट डॉट आहे. यांचा मसावी किती आहे? एक आहे, कारण काय दोन्ही मूळ संख्या आहेत. तीनचा पाचवा घात भागिले तीनचा तिसरा घात, भागाकार असेल तर आपण काय करतो, घातांकाची वजाबाकी करतो. पाचातून तीन गेले दोन उरतात. कळले? ओके, नेक्स्ट. तिसरं, त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्या कोनाच्या दूरस्थ आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे इतके असते, बेरजे इतके असते. ओके. चौथं, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार, किंवा तुम्ही असं लिहू शकता एक छेद दोन पाया गुणिले उंची. ओके, सो नेक्स्ट प्रश्न दुसरा, कोणतेही तीन उदाहरणे सोडव, सहा मार्क्स आहेत. पहिलं, खालील उदाहरण सोडव. चौसष्ट भागिले सोळा, सोळा गुणे सोळा एके सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिकटी सोळा चौक चौसष्ट, म्हणजे या ठिकाणी चार भागाकार येईल, पण या ठिकाणी चिन्ह एक चिन्ह वजा आहे, म्हणजे भागाकार काय येणार, वजा चार. कळले? ओके, नेक्स्ट गुणाकार कर. आता गुणाकार बारा गुणिले तीन या संख्यांचा गुणाकार करा, बारा बारा त्रिक छत्तीस. त्यानंतर हा एक्स आणि हे एक्स किती आहे, दोन, म्हणजे किती येणार, एक्सचा घन, वाय गुणिले वाय, वायचा वर्ग. कळलंय? ओके, नेक्स्ट सोडव. त्यातलं पहिलं, ऋण दोन गुणिले ऋण तीन, गुणाकारामध्ये दोन ऋणचिन्ह असेल तर उत्तर काय धन येतं, ऋण ऋण धन, बेत्रिक सहा. आणि भागाकारामध्ये एक ऋण असेल तरी भागाकार काय येणार, ऋण येणार आहे. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे ऋण तीन. कळलं या ठिकाणी? ओके. त्यानंतर चौथा उपप्रश्न, एका चौरसाची एक बाजू बारा सेमी असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा. तर हे उदाहरण आपण सोडवूया.
चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग हे सूत्र आहे. बाजू किती आहे? बारा सेमी, म्हणजे बाराचा वर्ग. तर बाराचा वर्ग सर्वांचे पाठांतर असतीलच. बाराचा वर्ग येतो एकशे चव्वेचाळीस, म्हणजे एकशे चव्वेचाळीस चौसेमी हे आहे चौरसाचे क्षेत्रफळ. म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे चव्वेचाळीस चौसेमी. कळले? ओके, नेक्स्ट प्रश्न तिसरा, कोणतेही दोन उदाहरणे सोडव. आपल्या तीनपैकी दोन उदाहरणे सोडवायची आहेत. त्यातील पहिला तीन छेद आठ व सात छेद आठ या दोन संख्यांच्या दरम्यान असलेल्या तीन संख्या लिहा. त्या दोन्ही संख्यांचा छेद समान आहे म्हणून आपण तीन संख्या लिहूया. तीन आणि सात यांच्यामध्ये असणाऱ्या संख्या कुठल्या आहेत? चार छेद आठ, पाच छेद आठ आणि सहा छेद आठ. आपण तीन संख्या लिहिलेल्या आहेत. या दोन संख्यांच्या दरम्यान असलेल्या ती दरम्यान असलेल्या तीन संख्या कोणत्या? चार छेद आठ, पाच छेद आठ, सहा छेद आठ. यापेक्षा कितीतरी आपल्याला या दोन या दोन संख्यांच्या दरम्यान संख्या लिहिता येतील. आपण त्यापैकी तीन संख्या लिहिलेल्या आहेत, यापेक्षा कितीतरी संख्या आपल्याला लिहिता येतील. ओके, त्यानंतर दुसरा, चार किलोग्राम कांदे एकशे वीस रुपयांना तर पाच किलोग्राम कांद्यांची किंमत काढा. तर हे उदाहरण आपण सोडवूया. समजा पाच किलोग्राम कांद्यांची किंमत काढायची आहे, त्याला आपण काय म्हणूया? एक्स रुपये. म्हणजे पाच किलोग्राम कांद्यांची किंमत काय म्हणूया? एक्स रुपये आहे. ओके, आता चार किलोग्राम कांद्याला किती रुपये लागतात? एकशे वीस. तर पाच किलोग्रामला किती लागते? आपण एक्स मानलेले आहे, पाच किलोग्रामला एक्स लागतील. चार किलोग्रामला एकशे वीस लागतात, तर पाच किलोग्रामला आपण किती मानले आहेत? एक्स. नेक्स्ट काय करणार? तिरकस गुणाकार, चार गुणिले एक्स आणि एकशे वीस गुणिले पाच. या ठिकाणी गुणाकार आहे म्हणजे चार या या बाजूला जाऊन काय होईल? भागाकार होईल. चार एके चार, चार त्रिक बारा आणि हा शून्य किती आले? तीस. तीस गुणिले पाच, एक्स बरोबर तीस गुणिले पाच किती? तीसा पाच तीना पाच पंधरा आणि हा शून्य म्हणजे एकशे पन्नास. म्हणजेच काय उत्तर आले? पाच किलोग्राम कांद्याची किंमत एक्स म्हणजेच किती? एकशे पन्नास रुपये आहे. म्हणजे पाच किलोग्राम कांदे किती रुपयाला मिळतील? तर एकशे पन्नास रुपयाला मिळतील. त्यानंतर त्यामधील तिसरे उदाहरण आहे, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा कर. ही पहिली राशी आहे, ही दुसरी राशी आहे. तुम्ही दोन प्रकारे उभी पद्धत, आडव्या पद्धतीने उत्तर काढू शकता. ही आहे आडवी पद्धत. ह्या दिलेल्या दोन राशी, पहिल्या राशीमधून दुसरी राशी काय करतोय? वजा करतोय. आता ही पहिली राशी जशी आहे तशी लिहिली आहे. वजा कंसाच्या बाहेर चिन्ह वजा असेल तर काय होतंय? आतील चिन्ह काय होतात? बदलतात. हे अधिकचे काय झालं? वजा, हे वजाचे काय झालं? अधिक, हे अधिकचे काय झालं? वजा. त्यानंतर जे या ठिकाणी एक्स आहे या ठिकाणी म्हणजे एक्स एक्स असणारी दोन पदे आपण एकत्र घेतली आहेत. नंतर वाय असणारी पदं आपण एकत्र घेतलेली आहेत. ओके, नंतर हे संख्या एकत्र घेतली आहेत. आता पंधरा मधून पाच एक्स गेले किती? दहा एक्स उरतात. या ठिकाणी वजा चार वाय आणि अधिक चार वाय, भिन्न चिन्हांची वजाबाकी होते. चारातून तीन गेले एक, मोठ्या संख्येचे चिन्ह, मोठी संख्या चार आहे म्हणजे वजा एक वाय, एक नाही लिहिला तरी हरकत नाही, एक वाय म्हणजेच वाय.
समान चिन्हांची काय होते बेरीज, तीन आणि बारा पंधरा, आणि बेरजेला काय देतो समान चिन्ह, म्हणजे समान चिन्ह कोणतं येते ऋण, म्हणजे ऋण पंधरा वाय, सो ऋण पंधरा. हे झालं उत्तर. हे झाली आडवी पद्धत. उभ्या पद्धतीने या प्रकारे करू शकता. पहिल्या राशीतून दुसरी राशी काय करतोय वजा करतोय. वजाबाकी करताना आपण काय करतोय वजाबाकी, वजाबाकी करताना दुसऱ्या या बहुपदीचे काय होणार चिन्ह बदलणार आहेत. हे अधिकचे काय वजा, वजाचे काय झाले अधिक, वजाचे अधिक, सॉरी या ठिकाणी काय अधिक बारा वाय, या ठिकाणी अधिक म्हणजे या ठिकाणी काय होईल वजा होईल. ओके, आता पंधरातून पाच गेले दहा उरतात. हे वजा चार वाय अधिक तीन वाय, बदललेले चिन्ह लक्षात घ्या. वजा चार वाय अधिक तीन वाय वजा एक वाय, वजा तीन वजा बारा, इथे वजा बारा आहेत. ओके, वजा तीन वजा बारा समान चिन्हाची बेरीज आणि बेरजेला समान चिन्ह म्हणजे काय उत्तर आलं दहा एक्स वजा वाय वजा पंधरा. दोन्ही पद्धतीने उत्तर सारखंच आलेलं आहे. ओके, नेक्स्ट प्रश्न चौथा, कोणतेही एक उदाहरण सोडव. दर्शने एक लाख रुपये दसा दशे सात दराने दोन वर्षासाठी बँकेत ठेव म्हणून ठेवले तर त्या मुदतीनंतर एकूण किती रक्कम परत मिळेल? म्हणजेच आपण अगोदर काय करूया, सरळ व्याज काढून घेऊया. आता हेच उदाहरण आपण सोडवूया. मुद्दल किती आहे एक लाख रुपये, दस दशे म्हणजे दर किती आहे सात टक्के, किती वर्षासाठी म्हणजे काळ किती आहे दोन वर्ष. ओके, सरळ व्याज बरोबर तुम्ही पी एन आर छेद शंभर लिहा किंवा म द क गुणिले छेद शंभर. म म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे कालावधी. किती आहे म एक लाख, द किती आहे सात, क कालावधी किती दोन, छेद शंभर, हे दोन शून्य कट झाले. ओके, म्हणजे किती उरले या ठिकाणी एक हजार गुणिले सात गुणिले दोन, सात दुने चौदा, एक हजार गुणिले चौदा किती येणार चौदा हजार रुपये. आता एकूण रक्कम विचारला, एकूण रक्कम म्हणजे त्याला आपण रास म्हणतो, बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दलावरती एक लाख रुपये आणि व्याज किती आहे चौदा हजार, म्हणजे एकूण किती रुपये आले एक लाख चौदा हजार रुपये, म्हणजेच मुदतीनंतर एक लाख चौदा हजार रुपये परत मिळतील. ओके, सो नेक्स्ट दुसरा प्रश्न आहे, एका घनाकृती पेटीची बाजू शून्य पॉईंट पाच मीटर आहे. त्या पेटीला बाहेरून बाहेरून रंग देण्यासाठी जव दर चौरस मीटरला चाळीस रुपये प्रति खर्च येईल. चाळीस रुपये प्रमाणे किती खर्च येईल हे आपण काढूया. आता ही घनाकृती आहे, घनाची बाजू किती आहे शून्य पॉईंट पाच मीटर. आता रंग द्यायचा आहे म्हणजेच काय करणार आपण घनाकृतीचे घनाकृती पेटीचे एकूण पृष्ठफळ काढणार. मग घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले बाजू वर्ग म्हणजे सहा एल वर्ग, सहा बाजू किती आहे शून्य पॉईंट पाच म्हणजे शून्य पॉईंट पाचचा वर्ग सहा, शून्य पॉईंट पाचचा वर्ग किती येतो शून्य पॉईंट पंचवीस, सहा गुणिले शून्य पॉईंट पंचवीस यांचा गुणाकार केला तर किती येईल एक पॉईंट पन्नास चौमी चौरस मीटर. ओके, आता खर्च काढूया. खर्च म्हणजेच काय, हे एकूण पृष्ठफळ गुणिले दर. दर किती आहे चाळीस रुपये, म्हणजे एक पॉईंट पन्नास गुणिले चाळीस किती येणार साठ पॉईंट शून्य शून्य, म्हणजे साठ रुपये. म्हणजेच रंग देण्यासाठी साठ रुपये खर्च येईल. कळले तुम्हाला? सो या प्रकारे हा पूर्ण उत्तर चाचणी आपण सोडवले आहे. Thank you.